लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील अंबड औद्योगिक वसाहतीमधील गरवारे पॉईंट या ठिकाणी सुरू झालेल्या Nissan Motors India Private Limited कंपनीच्या शोरूम आणि सर्व्हिस सेंटरचा आज दिमाखात शुभारंभ झालेला आहे. निसान मोटर्स कंपनीचे भारताचे मुख्य संचालक सौरभ वत्स यांच्या हस्ते दालनाचे उद्घाटन संपन्न झाले आहे. शुभारंभ सोहळ्याप्रसंगी शोरूमचे व्यवस्थापकीय संचालक सुभाष कुमार बजोरिया, संचालक मयंक बजोरिया, यश अग्रवाल आदींची प्रमुख उपस्थिती होती. ग्राहकांची गरज लक्षात घेता तब्बल 4000 स्क्वेअर फुटाचे हे दालन उभारण्यात आलेले आहे. सातपूर येथे 10,000 स्क्वेअर फूट जागेवर वर्कशॉप सुरू करण्यात आलेले आहे. या शोरूममध्ये Nissan Motors India Private Limited कंपनीच्या मॅग्नाईटसह इतर सर्व मॉडेल्स विक्रीसाठी उपलब्ध राहणार आहेत. दरम्यान या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले निसान मोटर्स कंपनीचे भारताचे मुख्य संचालक सौरभ वत्स तसेच संजय फडके आदींनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
नमस्कार, मेरा नाम सौरभ वत्स है और मैं Nissan Motors India private limited का मैनेजिंग डायरेक्टर और आज नासिक में बहुत खुशी हो रही है हाई गियर निसान का नया शोरूम इनॉग्रेट करते हुए. ये निसान और नासिक दोनों ही के कस्टमर्स के लिए एक बहुत अच्छा सुंदर ओकेजन है, जब उनको यहाँ पे नई गाड़ियाँ तो मिलेंगी ही, साथ में हमारी नई वर्कशॉप में सर्विस भी मिलेगी. और जितने भी हमारे पुराने कस्टमर्स थे जो नासिक में हैं या नासिक के आसपास हैं, उनके लिए एक बहुत ही अच्छा ओकेजन है, क्योंकि अब उनके पास एक सर्विस वर्कशॉप और एक शोरूम दोनों निसान के नासिक में उपलब्ध हैं. और हाई गियर निसान हमारा एक बहुत ही अच्छा फैसिलिटी है और मयंक और यश बाजोरिया साहब के साथ मिलकर हमारे जितने भी लोकल कस्टमर्स यहाँ पे हैं उनको बहुत बखूबी सर्व करेंगे. और आप सभी लोगों को मुबारक हो, क्योंकि अब आपके शहर में निसान आ चुका है.
हा, माझं नाव संजय फडके आणि बजोरिया साहेबांच्या वतीने आणि पंकज वत्स साहेबांच्या वतीने आम्हाला नाशिकमध्ये निसान घेऊन यायला फार आनंद होतो आहे. याच्यापुढे निसानचे ग्राहक जे आत्ता आहेत त्यांना इथलं वर्कशॉपचं सगळी फॅसिलिटी मिळू शकेल आणि पुढे जाऊन नवीन ग्राहक, आता निसान नवीन नवीन जसं डेव्हलप करत जाईल पुढे पुढे, जसं ग्रीन बघताय तुम्ही मागे, तसं आपल्या नाशिक ग्रीन नाशिकमध्ये नवीन नवीन निसानचे मॉडेल्स तुम्ही घेऊ शकता इथे येऊन या नवीन डीलरशिपमध्ये. आपल्या सगळ्यांना धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या शोरूममध्ये Nissan Motors India private limited कंपनीच्या मॅग्नाईटसह इतर सर्व मॉडेल्स विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. एवढंच नव्हे तर निसान कंपनीच्या सर्व वाहनांचे स्पेअर पार्ट देखील या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे. या दालनात ग्राहकांच्या सेवेसाठी 40 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा स्टाफ कार्यरत असेल. ग्राहक हाच राजा लक्षात घेऊन या ठिकाणी कार्यरत राहणार असल्याचं यावेळी संचालकांनी सांगितलेलं आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी ग्राहकांसह विविध मान्यवरांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.